गुन्हेगारांना उमेदवारी तुम्ही दिली असा आरोप होतोय खरं तर.
आली नाही, थेट एबी फॉर्म शेवटच्या क्षणी अशा पद्धतीने सगळं दिसलं सर.
एक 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 मिनिट, असं नाही आहे. आपण नेहमी तसं म्हणतात, तुम्ही आजपर्यंतच्या सगळ्या निवडणुका आठवा. आमची R P I, Republican Party of India, Sachin Kharat यांच्याबरोबर युती झालेली आहे आणि काही जागा आम्ही त्यांना सोडलेल्या आहेत. मी त्याच्या संदर्भात वेगळी पत्रकार परिषद घेऊन आपण मीडियानी कालपासून काय चालवलं हे मी हे मी पण पाहिलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माझी कामाची पद्धत त्या ठिकाणी माहिती आहे, परंतु ज्यांच्याबरोबर आम्ही युती करतो त्यांना काही जागा सोडल्यानंतर त्यांनी तिथं त्या जागा कुणाला द्याव्यात, काय द्याव्यात, कारण आम्ही तुम्ही पत्रकार मित्रांनी पण बघितलं, शेवटच्या क्षणापर्यंत तीन वाजेपर्यंत हा ए बी फॉर्म घेऊन जायचा, तो ए बी फॉर्म घेऊन जायचा, ह्याला नाकारलं जायचं, त्याला नाकारलं की तो दुसरीकडे जायचा, एवढं सगळं गोंधळाचं वातावरण त्यावेळेस निर्माण झालेलं होतं.